भारतीय संविधानाचा म्हणजेच पर्यायानं स्वतंत्र भारताच्या लोकशाहीचा सुदृढ पाया रचणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य या देशाच्या वाटचालीमध्ये अत्यंत महत्त्वाचं राहिलेलं आहे. बाबासाहेबांचं कर्तृत्व केवळ घटनाकार, विधिज्ञ, कायदेपंडित एवढंच सीमित नव्हतं. या देशातील दीनदलितांचा उद्धारक म्हणून त्यांनी केलेलं कार्य त्याहूनही कैक पटींनी मोठं आणि महत्त्वाचं आहे. आपल्या या कार्याला समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी, समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांनी पत्रकारितेचं माध्यम वापरलं. ज्या काळामध्ये बाबासाहेबांनी पत्रकारितेचा आपल्या समाजात जागृती निर्माण करण्यासाठी आणि आपल्या दलितोद्धाराच्या चळवळीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी वापर केला, त्या काळातली सर्व प्रमुख नियतकालिकं ही बव्हंशी उच्चभ्रूंच्या, उच्चवर्णीय समाजाच्या हाती होती. त्यामुळे समाजानं अस्पृश्य मानून पिढ्यानपिढ्या ज्यांच्यावर अन्याय केला त्या उपेक्षित वंचित समाजाला ते व्यासपीठ उपलब्ध नव्हतं. या तळागाळातल्या समाजाच्या व्यथावेदना, त्यांचा विद्रोह मांडण्यासाठी प्रचार प्रसाराचं प्रभावी साधन आपल्याही हाती असलं पाहिजे या विचारातून बाबासाहेब पत्रकारितेकडे वळले असं आपल्याला दिसेल. डॉक्टर बाबासाहेबांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, समता, जनता आणि त्याचंच नवं रूप प्रबुद्ध भारत या नावांनी विविध काळात नियतकालिकं चालवली. यापैकी पहिल्या दोन नियतकालिकांचं संपादन ते स्वतः करायचे, तर नंतरच्या काळातील नियतकालिकांची संपादकीय जबाबदारी त्यांच्या सहकार्यावर जरी असली तरी त्यांचं संचालन त्यांनी स्वतः केलं. या नियतकालिकांमागं अर्थार्जन हा हेतू नव्हता, त्यांना समाजोद्धाराचं अधिष्ठान होतं. बहिष्कृत भारताची संपादकी हा इतर पत्रांच्या संपादकीप्रमाणे पैसे कमावण्याचा धंदा नसून ती लोकजागृतीची घेतलेली स्वयंदीक्षा आहे असं बाबासाहेबांनी तीन फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसच्या बहिष्कृत भारतच्या अंकात नमूद केलेलं आहे. बाबासाहेबांनी ज्या पहिल्या नियतकालिकाची मुहूर्तमेढ रोवली त्याचं नाव होतं मूकनायक. आजवर युगानुयुगे मूक राहिलेल्या, अस्पृश्य म्हणून हिणवल्या गेलेल्या समाजाचं नायकत्व स्वीकारून त्याच्या उद्धारासाठी कटिबद्ध होणारं नियतकालिक म्हणून मूकनायक हे नाव या नियतकालिकाला देण्यात आलेलं होतं. राजर्षी शाहू महाराजांनी यासाठी अडीच हजार रुपयांचं त्या काळातलं भरीव आर्थिक सहाय्य केलं होतं. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला मूकनायकचा जन्म झाला. बाबासाहेबांनी मूकनायक काढण्यापूर्वी प्रार्थना समाजाचं सुबोध पत्रिका, ख्रिस्ती मिशनऱ्यांचा ज्ञानोदय, ब्राह्मणेतरांची दीनमित्र, दीनबंधू, विजयी मराठा, जागृती आदी वर्तमानपत्र होती, पण ती त्या त्या अनुयायांपुरती, ठराविक वाचक वर्गापुरती मर्यादित होती. बाबासाहेब आंबेडकर यांनी काढलेलं मूकनायक हे काही उपेक्षितांचं पहिलं नियतकालिक नव्हतं, पण बाबासाहेबांनी संयमी आणि विचारी लेखणीद्वारे आपल्या समाजाच्या व्यथा अत्यंत परखडपणे आणि प्रभावीपणे मांडल्या.
मूकनायक नियतकालिक सुरू करण्यामागील प्रेरणा आणि तेव्हाची परिस्थिती बाबासाहेबांनी त्याच्या पहिल्याच अंकात स्पष्ट केलेली आहे. त्यांनी लिहिलं आहे, आमच्या या बहिष्कृत लोकात होत असलेल्या आणि पुढे होणाऱ्या अन्यायावर उपाययोजना सुचवण्यास तसेच त्यांची भावी उन्नती व तिचे मार्ग यांच्या खऱ्या स्वरूपाची चर्चा होण्यास वर्तमानपत्रासारखी अन्य भूमीच नाही. परंतु मुंबई इलाख्यात निघत असलेल्या वृत्तपत्रांकडे पाहिले असता असे दिसून येईल की त्यातील बरीचशी पत्रे ही विशिष्ट अशा जातीचे हितसंबंध पाहणारी आहेत. इतर जातींच्या हिताची पर्वा त्यांना नसते. इतकेच नव्हे तर केव्हा केव्हा त्यांना अहितकारक असेही त्यातून प्रलाप निघतात. या भेदभावाचे चटके मूकनायकला सुरुवातीलाच बसले. मूकनायकची जाहिरात स्वीकारायला केसरीनं स्पष्ट नकार दिला होता. त्यामुळे हे चटके सोसून सुरू झालेल्या मूकनायकनं काय करुना आता धरुनिया भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुकियाचा जाण, सार्थक लाजोनी नव्हे हित ह्या तुकोबांच्या ओळी आपलं बोधवाक्य म्हणून स्वीकारल्या. जगामध्ये मुक्यांचा कोणी नसतो, बोलायला लाजल्यानं काही हित साधणार नाही, भीड सोडून निशंकपणे आपलं म्हणणं समाजापुढे मांडलं पाहिजे असा संदेश बाबासाहेबांनी आपल्या मूकनायकमधून आपल्या बांधवांना दिला. अग्रलेख, स्फुटलेख वगैरे त्यातलं सगळं लेखन बाबासाहेब स्वतः करीत असत. पहिल्याच अंकातील लेखात बाबासाहेब पुढे इशारा देतात, एखादी जात अवनत झाली तर तिच्या अवनतीचा चट्टा इतर जातीस बसल्याशिवाय राहणार नाही. समाज ही एक नौकाच आहे. ज्याप्रमाणे आगबोटीत बसून प्रवास करणाऱ्या उतारूने जाणून बुजून इतरांचे नुकसान करावे म्हणून किंवा त्यांची त्रेधा कशी उडते ही गंमत पाहण्यासाठी म्हणा किंवा आपल्या विनाशक स्वभावामुळे म्हणा, जर का इतरांच्या खोलीत छिद्र पाडले तर सर्व बोटीबरोबर त्यालाही आधी नाही तर मागावून का होईना जलसमाधी घ्यावी लागणार आहे. बाबासाहेबांच्या विचारशील व्यक्तिमत्वाचं दर्शन त्यांच्या या प्रतिपादनातून होतं. अन्याय सहन न होणे हेच मनुष्याच्या मनाचे उन्नत स्वरूप होय असं त्यांनी मूकनायकच्या चौदा ऑगस्ट एकोणीसशे वीसच्या चौदाव्या अंकात नमूद केलं आहे. पाच जुलै एकोणीसशे वीस रोजी बाबासाहेब परदेशात शिकायला गेले तेव्हा मूकनायक बंद पडलं. मूकनायकमध्ये बाबासाहेबांनी एकूण चौदा लेख लिहिले. परदेशातून बाबासाहेब एकोणीसशे तेवीस साली भारतात परतले आणि त्यांनी सार्वजनिक चळवळीला वाहून घेतलं. त्यातूनच पुढे एकोणीसशे सत्तावीस साली त्यांनी तीन एप्रिलला आपल्या नव्या नियतकालिकाची मुहूर्तमेढ रोवली. त्याचं नाव होतं बहिष्कृत भारत. आता कोदंड घेऊनी हाती, आरूढ पायिये रथी, देई अलिंगन वीरवृत्ती समाधाने, जगी कीर्ती रूढवी, स्वधर्माचा मानू वाढवी, इया भारापासोनी सोडवी मेदिनी हे. आता पार्थ निशंकू होई, या संग्रामा चित्त देई, येथ हे वाचूनी काही बोलो नये, आता केवळ संग्राम, संग्रामाशिवाय दुसरे काहीही नाही असं त्याचं बोधवाक्य होतं.
आपल्या वंचित उपेक्षित समाजासाठी संग्राम करण्यास बाबासाहेब आता सज्ज झालेले होते. बहिष्कृत भारतचा सर्व मजकूर बाबासाहेब स्वतः लिहित असत, पण मुळातच गरिबी आणि अशिक्षितपणामुळे मागास राहिलेल्या या समाजामध्ये या नियतकालिकाला अपेक्षित असा मोठा वाचक वर्ग लाभू शकला नाही. पुरेसे वर्गणीदार न मिळाल्यानं, आर्थिक बळही पाठीशी नसल्यानं अवघ्या चौतीस अंकांनंतर पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस साली ते बंद पडलं. बहिष्कृत भारतच्या पहिल्या अंकातल्या आपल्या लेखामध्ये बाबासाहेब लिहितात, इंग्रजांच्या हातची सत्ता काही प्रमाणात वरिष्ठ हिंदी लोकांच्या हाती गेली आहे. बहिष्कृत वर्गाची प्रतिनिधित्वाच्या बाबतीत मुळीच दाद न लावता ज्याप्रमाणे एखाद्या जनावराला त्याचा निर्दयी धनी कसाबाच्या स्वाधीन करतो, त्याचप्रमाणे बहिष्कृत वर्गाच्या लोकांना त्यांच्या मायबाप सरकारने वरिष्ठ हिंदी लोकांच्या स्वाधीन केले आहे. अस्पृश्यांची स्थिती सहा वर्षांपूर्वीपेक्षा आज जास्त शोचनीय आहे. ही शोचनीय स्थिती जगजाहीर करून होत असलेली हेळसांड टाळायची असेल आणि घडत असलेल्या अन्यायापासून आणि जुलमापासून बचाव करायचा असेल तर वृत्तपत्राची जरुरी सहा वर्षांपूर्वीपेक्षा आज अधिक तीव्र आहे. बहिष्कृत वर्गाच्या लोकांना जर त्यांच्या संख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळाले नाही तर त्यांच्या उन्नतीची इतिश्री झाली असेच समजावे, कारण ब्रिटिश सरकारचे निपक्षपाती धोरण आमच्या वरिष्ठ समाजाकडून ठरवले जाईल इतकी त्यांची मनोभूमिका शुद्ध आणि सात्विक बनलेली नाही. हा घोर प्रसंग टाळायचा असेल तर आतापासूनच चळवळीला सुरुवात केली पाहिजे. आपल्या दीनदुर्बळ समाजाला स्वतःच्या उत्कर्षासाठी चळवळ करायला प्रेरित करण्याची बाबासाहेबांची कळकळ यातून दिसून येते. शतकानुशतकं आपल्या समाजाचा आवाज दाबला गेला आहे, त्याला अत्यंत उपेक्षित वागणूक मिळत आली आहे. हा समाज संख्येने एवढा मोठा असूनही बहिष्कृत आहे, ही वेदना या नियतकालिकाच्या नावातूनही व्यक्त होते. एकोणतीस जून एकोणीसशे अठ्ठावीस रोजी बाबासाहेबांनी समता हे पत्र सुरू केलं आणि त्यानंतर दोन वर्षांनी चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी जनता या नियतकालिकाचा प्रारंभ केला. जनता हे सुरुवातीच्या काळात पाक्षिक होतं, पण एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे एकतीसपासून ते साप्ताहिक झालं. गुलामाला तू गुलाम आहेस असे सांगा, म्हणजे तो बंड करून उठेल, असे बोधवाक्य या नियतकालिकावर होतं. जनतामध्ये प्रासंगिक विषयांची चर्चा तर आहेच, पण बाबासाहेबांनी परदेशातून पाठवलेली पत्र यातून प्रकाशित झालेली आहेत. पुढे चार फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्नला जनताचंच नामकरण प्रबुद्ध भारत असं करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर हे पाक्षिक बंद पडलं. या साऱ्या नियतकालिकांतून बाबासाहेबांनी आपल्या पददलित समाजाचा शतकानुशतकं दाबला गेलेला आवाज सर्वांपर्यंत पोहोचवला. आपल्या समाजाला आत्मभान दिलं, शिक्षणाची, स्वयंउत्कर्षाची प्रेरणा दिली. एक गोष्ट फार महत्त्वाची आहे.
बाबासाहेब हे खरं तर इंग्रजी भाषेचे प्रकांड पंडित होते, पण त्यांनी आपली ही सर्व नियतकालिकं मराठीतून प्रकाशित केली, कारण त्यांना आपल्या तळागाळातल्या अल्पशिक्षित समाजापर्यंत पोहोचायचं होतं. बाबासाहेबांनी सामाजिक सुधारणांचा जोरदार पुरस्कार केला, पण राजकीय स्वातंत्र्याचेही ते तितकेच आग्रही होते. एकोणीसशे तीस एकतीस साली भरलेल्या गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांनी गर्जना केली होती की गेल्या दीडशे वर्षात ब्रिटिशांनी अस्पृश्यांसाठी काहीही केले नाही, आम्हाला त्वरित राजकीय स्वातंत्र्य द्यावे आणि ब्रिटिशांनी या देशातून निघून जावे. गांधीजींच्या एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाआधी बाबासाहेबांनी ब्रिटिशांपाशी स्वातंत्र्याची मागणी केलेली होती, हे लक्षात घेण्याजोगे आहे. बाबासाहेबांची पत्रकारिता ही केवळ पुस्तकी पांडित्य पाजळणारी नव्हती. ही नियतकालिकं त्यांच्या सातत्यपूर्ण चळवळींची धगधगती मुखपत्र होती. कोल्हापूरजवळ मानगाव इथे परिषद घेऊन बाबासाहेबांनी दलितांचे प्रश्न मांडले. राजर्षी शाहू महाराजांनी त्या डॉक्टर आंबेडकरांच्या नेतृत्वाचं स्वागत करून पाठिंबा व्यक्त केला होता. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह तर प्रसिद्ध आहे, त्याचा तपशील बहिष्कृत भारतमध्ये आलेला आहे. नाशिकच्या काळाराम मंदिरातील प्रवेशासाठीचा सत्याग्रह बाबासाहेबांनी केला, त्याचेही पडसाद त्यांच्या नियतकालिकात उमटले आहेत. हिंदुस्थानातील दलित समाजाची उन्नती करणे म्हणजे त्यांना अन्न, वस्त्र आणि निवाऱ्याची सोय करून पूर्वीप्रमाणेच उच्च वर्गाची सेवा करायला लावणे नव्हे, खालच्या वर्गाची प्रगती ज्याच्यामुळे खुंटून त्यांना दुसऱ्याचे गुलाम व्हावे लागते तो न्यूनगंड त्यांच्यापासून नाहीसा करणे, चालू समाजपद्धतीमुळे जे त्यांचे जीवन निर्दयपणे लुबाडण्यात आले आहे त्याचे त्यांच्या स्वतःच्या आणि राष्ट्राच्या दृष्टीने काय महत्त्व आहे याची जाणीव त्यांना करून देणे हाच खालच्या वर्गाचा प्रश्न आहे. उच्च शिक्षणाच्या प्रसाराखेरीज हे कशानेही साध्य होणार नाही. आमच्या सर्व सामाजिक दुखण्यावर माझ्या मताप्रमाणे हेच औषध आहे, असे सुस्पष्ट विचार बाबासाहेबांनी मांडले आहेत. राजकीय, सामाजिक, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक अशा सर्व प्रकारच्या प्रश्नांचा उहापोह बाबासाहेबांनी आपल्या नियतकालिकामधून वेळोवेळी केलेला दिसतो. त्यांच्या विचारावर तत्कालीन नियतकालिकांतून टीकाही झाली, पण बाबासाहेबांनी आपली जागृतीची चळवळ सुरू ठेवली. त्यासाठी पत्रकारितेचं माध्यम प्रभावीपणे वापरलं. आज आपल्या देशातील दीनदुर्बळ ताट मानेनं उभा असेल तर त्यामागे बाबासाहेबांसारख्या द्रष्ट्या महामानवाचं महत्कार्य आहे, हे आपण विसरून चालणार नाही.